नमस्कार मंडळी, मी विजया तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. लग्न लग्न म्हणजे उटण्याचा सुगंध, हळदीचा पिवळा रंग, वरातीचा गजर आणि लग्नातील मंगलधून. ही फक्त विधी नाहीयेत, तर ही एका प्रेमकथेची पायरी पायरीने रचलेली कविता आहे. लग्नाच्या साऱ्या रीतिरिवाजात एक असा विधी आहे जो पूर्णपणे प्रेम, काळजी आणि मंगलतेने भरलेला आहे आणि तो म्हणजे उटणं. उटणं म्हणजे केवळ शरीरावर लावायचा लेप नाहीये, तो म्हणजे वधूवराच्या जीवनात शुभत्वाने आणि सौंदर्याने प्रवेश करण्याचा क्षण. हाताच्या तळव्यावर घेतलेलं उटणं, मध, हळद, चंदन, मसाले यांचा सुवास आणि त्यात मिसळलेला कुटुंबाचा आशीर्वाद. उटणं लावताना प्रत्येकाचे हात जरी वेगळे असले तरी कोण प्रेमाने चोळतं, तर कोण हसत खेळत थट्टा मस्करी करत, तर कोणाच्या डोळ्यात नकळत पाणी देखील येतं. कारण आत्तापासून आपल्या मुलाची, आपल्या मुलीचं दुनिया बदलत असते आणि एक नवीन आयुष्याचं पर्व सुरू होत असतं. उटणं म्हणजे तनाचा शृंगार नाही, तर तो एक मनाचा शृंगार आहे. जसजसं उटणं शरीरावर सुगंध सोडून जातं, तसतसं कुटुंब मनावर प्रेमाचे ठसे सोडून जातं आणि त्या एका क्षणी वधूवर दोघंही केवळ सुंदर नाही दिसत, तर सुख, समृद्धी आणि प्रेम यांचं प्रतीक बनतात. हा आहे उटण्याचा साधा पण हृदयाला भिडणारा खरा अर्थ. उटण्यानंतर येते ती हळद, शुभत्वाची ऊब, मंगलतेचा रंग, चैतन्य, प्रसन्नता आणि पवित्रता यांचं प्रतीक. हळदीचा रंग त्वरेने शरीरावर चढतो, जसा प्रेमाचा रंग आयुष्यावर कायमचा चढणारा असतो. हळद म्हणजे सौंदर्य नाही, हळद म्हणजे संरक्षण, वाईट नजर, वाईट काळ आणि दुःख दूर ठेवण्याचं कवच. जेव्हा सारी मंडळी हातभर हळद घेऊन वधूवरांवर अंगभर लावतायत, तेव्हा ती फक्त हळद नसते, तो असतो आशीर्वादाचा वर्षाव. हळदीने भिजलेले कपडे, हसरे चेहरे आणि नादानं थट्टा मस्करी एकच गोष्ट सांगून जाते, आनंदाने रंगलेल्या या क्षणांची आठवण आयुष्यभर रंगवते. लग्न, दोन जीवांचं एक होणं. कुंकू, मंगळसूत्र, वऱ्हाड्यांची गर्दी आणि मंत्रोच्चाराचा नाद आणि त्यांच्या मागे बसलेलं दोन मन आजपासून एकमेकांची. आकाराने छोटीशी माळ, पण नात्याने आयुष्यभराची जोडणी. शेवटचा उंबरठा पार करताना भूतकाळाचा सारा हवाला मागे राहत जातो आणि भविष्याचा नवा प्रवास हातात हात धरून सुरू होतो. आतापासून तुझं दुःख माझं, तुझा आनंद माझा आणि तुझं जगणंही माझ्यासोबत. लग्नातील सगळ्यात सुंदर क्षण म्हणजे जेव्हा नजर भेटते आणि दोघे मनात शांतपणे ऐकतात, हो, आजपासून आपण दोघेही एकमेकांचे आहोत.
सर्वात अतिशय महत्त्वाचा आणि भावनात्मक क्षण म्हणजे मुलगी जेव्हा सासरी निघते ती वेळ. निघते आज ती दाराशी लाजरीशी निरागस, नटून थटून दिसते परी पण डोळ्यात लपलेला हा कस. आईच्या पदराला धरून मनातल्या भावना आवरते, हसत हसत म्हणते मी जाईन, पण आतून मात्र थरथरते. वडिलांच्या खांद्यावरचा हात शेवटचा क्षण घट्ट होतो, चिमुकल्या बोटांचा स्पर्श काळजाच्या खोलवर पोचतो. भाऊ बहिणींचं धडधडतं मन, आवाज कुणाचाच निघत नाही. हलकं स्मित करून बहीण म्हणते, मी लगेच हे परत येते हो बाबा, रडू नको काही. आई म्हणते, घे आशीर्वाद आणि माझी शिकवण विसरू नको. बाप म्हणतो, दुखलं तरी मन कुणाकडे तक्रार करू नको. पण तिचं मनात शांत शपथ असते, माझ्या दोन्ही घरांचा मान सांभाळेन, पहिलं घर मनात आणि दुसरं घर जीवात ठेवेन. बाजेचा आवाज वाढतो, दारात सजलेली वरात, हाती मेहंदी, ओठांवर स्मित, डोळ्यात असंख्य आठवणी साठून जातं. निघतेस तू मग थोडं हसून, मागे वळून शेवटचं बघतेस, आई बापासाठी देवाला आतून शांतपणे प्रार्थना करतेस. आणि त्या क्षणी उमजतं, मुलगी लग्न करून जात नाही, ती दोन्ही घरांना जोडून. ढोलताशांच्या गजरात नाचत पुढे सरतात, आनंदाच्या प्रकाशात आज स्वप्नांचे दिवे उजळतात. वधूवर निघाले सजून प्रेमाच्या नव्या प्रवासाला, नवरीचं होणारं साथीनं स्वागत, प्रेमानं खुलणार आयुष्याच्या फुललेल्या जगात. तर तुम्हाला हा हृदयस्पर्शी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.